मिळालेली आहे.
आज या ठिकाणी आपल्या Kurla स्टेशनपासून जी आपली बी एस टीची बस आहे, इलेक्ट्रिक बस आहे, आणि त्या ठिकाणी ती निघाली आणि थोड्या अंतरावरच तिचा ताबा सुटला अ, चालकाचा आणि तिथून त्यांनी जे अ, संपूर्णपणे या ठिकाणी संपूर्ण रस्त्यावरचे पब्लिक, त्यानंतर गाड्या जे भेटतील त्या सर्व ठोकत ठोकत शेवटी तो ह्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगरच्या इथे त्याने गाडी अ, ठोकून दिली ठोकलेली आहे आणि त्याच्यामध्ये बरेचसे कॅज्युअलिटी झालेले आहेत. आता मी भाऊ हॉस्पिटलला जातो आहे, पोलीस यंत्रणेला सुद्धा सांगितलेलं आहे आणि जो चालक आहे तो सुद्धा पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. त्याच्यावरती तर कारवाई सक्त होणारच आहे, पण त्यापूर्वी पहिला प्रथम आपलं कर्तव्य आहे तर तर जे जखमी आहेत त्यांना वाचवणं महत्त्वाचं आहे आणि त्यासाठी आम्ही सर्वतोपरी प्रयत्न करतो आहोत. त्यामध्ये पोलीससुद्धा जमी जखमी झाले, पोलिसांची गाडीसुद्धा त्याच्यामध्ये तीन पोलीससुद्धा जखमी झालेले आहेत आणि त्याच्यामध्ये निश्चितच ही अत्यंत गंभीर अशी दुर्घटना आहे आणि त्या ठिकाणी आम्ही जेवढं सह सहकार्य या सर्व रुग्णांना करता येईल आणि त्यांचे जीव वाचवता येतील हे पहिलं प्रथम काम आम्ही त्या ठिकाणी करणार आहोत.
ज्यांचा मृत्यू झाला त्यांना सरकारकडून काही मदत मिळेल का? त्या सगळ्या संदर्भात पाठपुरवठा.
नक्कीच त्यासाठी पहिला प्रथम आपण त्यांना वाचवण्याचं महत्त्वाचं आहे आणि त्यांचा मृत्यू जे झाले असतील त्यांना नक्कीच मी सरकार दरबारी सांगेन की त्यांना अधिकाधिकची मदत मिळावी.
Zee twenty-four Taas.